पनोरी खुनाचा थरार उलगडला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावातील घरी एकटी राहणाऱ्या श्रीमती हरी रेवडेकर, वय 73, या वृद्ध महिलेच्या खुनाचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत उघडकीस आलाय. या प्रकरणी दोन आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. दिनांक 7 सप्टेंबर रोजी गावातील नागरिकांना श्रीमती रेवडेकर घरात न दिसल्यानं शोध घेण्यात आला असता त्यांचं प्रेत शेजारील गोबर गॅसमध्ये आढळलं. डोक्यावर मारहाणीच्या जखमा असल्याचं निष्पन्न झालं आणि या घटनेनंतर दत्तकपुत्र अमित हरी रेवडेकर यांनी फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर घटनेचा छडा लावण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकानं तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, गोपनीय बातमीदारांची माहिती तसेच चौकशीमधून अभिजित मारुती पाटील, वय 34, व कपिल भगवान पातले, वय 34, दोघे राहणार पनोरी, यांच्यावर संशय घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. आर्थिक अडचणीमुळे पैशाची गरज असल्यानं या दोघांनी वृद्ध महिलेच्या घरात दागिने लुटण्याचा कट रचला होता. गावात अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना नागरिक बाहेर असल्याची संधी साधून त्यांनी 6 सप्टेंबर रोजी रात्री महिलेच्या घरात प्रवेश केला. दागिने लुटताना विरोध केल्यानं त्यांच्या डोक्यात मारहाण करून खून केला व पुरावे नष्ट करण्यासाठी प्रेत गोबर गॅसमध्ये टाकल्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे, राधानगरी पोलीस ठाणे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.